पाय पाठी घे. चल ढकल बाबू इथून ढकला.
ये ढकल.
यस ढकलो. ढकलो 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 ये.
कोणाच्या?
अरे वा.
चला, सेटिंग चालू आहे गणपती बाप्पाच्या डेकोरेशनसाठी.
अजून तिकडे कर.
हाय, हॅलो, कधी आणायला जायचं बाप्पांना? कधी आणि कशातून आणायचा?
ते बघू दे.
नवीन गाडीची डिक्की बांधू.
नवीन.
Missing link.
हा.
मिसिंग लिंक थांबा, फोटो दाखवतो मी. 3 मीटर आहे, 3 मीटर.
काय सांगणार?
सिक्रेट.
तू सांगणार?
गणपती बाप्पा
मोरया. चला, गणपती बाप्पाचं डेकोरेशन. अरे, आता नाही, आता नाही.
दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, एरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर
उटी सेंदुराची.
कंठी झळके माळ मुक्ता.
मुक्ता फळाची.
जय देव जय देव.
जय मंगल.
जय मंगल.
शिकेगा, शिकेगा, 10 दिन में शिकेगा.
एक एक तो दे.
क्या हो गया है? कौन सी पनवेल की हवा ऐसी है?
हे
3 पॉईंट हा.
इकडे आता इथे पकडा.
आले.
हे इथे. हे.
ते टाकलं.
बनवायला सगळे बघतील आणि पागल होतील यार, यालाच भेटायला.
झोप काढून आले बाबू.
आता उठले बाबू.
तू काय बनवतो?
बघूया.
फॅमिकॉल लाव ना.
अच्छा.
डेकोरेशन कसलं आहे? गणपती बाप्पाचे. मोठ्यान बोल ना मला.
गणपती बाप्पाचं
आणि बाप्पांना आणायला कधी जायचं?
उद्या. उद्या.
उद्या उद्या.
उद्या. उद्या लवकर जायचं. आणि हे किती छान झाले ना डेकोरेशन, दादा आणि डाडू करतात. हा?
कसलं डेकोरेशन आहे?
जय मल्हार बोल.
तिकडे तिकडे जा.
डेकोरेशन करू दे ना बाळा, जा ना.
आमची काहीतरी तुला पप्पी बिप्पी देते.
अरे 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 बडा यार.
होय.
अरे काकी काकी.
खाली दाब आहे.
लागला हो. ह्याच्या खाली होतं आपलं काय?
इकडे आल्यावर सपोर्ट होतो ना.
नाही.
ह्याच्या खाली होतं.
इथे खाली होते ना आपले.
इथे इथे.
फेवरेट क्या है पता है क्या?
बर्फाचा नारळ बनव.
है ना डैडा? हम तो फेविकॉल पे रुके थे, ये आइसक्रीम पे पहुंचे. आइसक्रीम.
लावतो मग.
थांबा. द्या.
बस.
पैसे दिले.
बाजू फिक्स झाले रे.
झालं ना?
आता तू फक्त वरतून दाबत आहे बाबा.
लेवलचा आहे ना आपला,
We are rollers.
तर तिथे स्लिट करावं लागेल आपल्याला.
कुठे?
ह्या पॉईंट आपल्याला ह्या साईडला दुमडायचे ना.
हा, असा गॅप येतो. हा, 50%.
We are rollers.
आता तो गॅप वाटेल त्याचं काय करायचं? थांब थांब, हा वरती हा आला. हा भाग झाला क्लिअर, इकडचा झाला. हा भाग असा जातोय ना तिथे, त्याला एकदम.
त्याला तिथे कापायचं. होय.
अमर पण फोन करतो ना, अमरचा उचलतो.
प्रेक्षक ए
आणि कार्यकर्ते तिकडे. कार्यकर्ते तिकडे आहेत हा.
कार्यकर्ते की
कार्यकर्ते जरा बिझी आहेत. आम्ही तोपर्यंत
झाले ना हे आपल्या मंदिराच्या वर
झालं ते वरती येईल.
झालर झालर. स्वामी समर्थ. आपण बाप्पांना आणायला चाललोय. कोण कोण? अहो माझी बबडी. ग्रीषा, काय करायला चालले आपण? विशाखाताई आहे, विद्याताई आहे आणि आतमध्ये कोण कोण गेले? चला इनो येतो आम्ही, हा? बाप्पांना घेऊन येतो. ए चला चला, कोण कोण आहे? बियाण नाही दिसला, कुठे गेला? ए मी पण येते. ए चप्पल. हा थांबा थांबा,
बाबा कली चला, लवकर चला.
लवकर चला. या या.
मंगल मूर्ती
चला बाप्पा. Right right.
Ganpati Bappa
Morya, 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 Morya.
Mangalmurti Ganpati Bappa Mangalmurti
या मोरया. चला चला ए चला, कॉफी पिऊन जायचं.
अरे बाबा, झोपायचं.
चला हो, प्यायचं प्यायचं प्यायचं. चला, डेकोरेशनची हा 80% डेकोरेशन आपलं तयार झालेलं आहे आणि आता
60.
सिंपल सिंपल करके.
हा, सिंपल सिंपलच आहे, ते चिटकायचे पट्ट्या.
ओके, आता तरी थीम सांगा काय आहे.
सांगायची का? आमच्या इथे बाप्पा आहे आणि आमची थीम आहे यावेळेसची येळकोट येळकोट.
जय मल्हार.
सदानंदाचा.
आणि आम्ही अर्ध डेकोरेशन केलेलं आहे, फक्त थोडंसं चिटकवणं आणि थोडीशी कटिंग बाकी आहे, म्हणून आम्ही आता ते पूर्ण 2 वाजेपर्यंत बसून करणार आहोत. धन्यवाद.
वाजले 2.
आज आमची पूर्ण रात्र गणपतीच्या डेकोरेशनसाठी जाणार आहे.
या.
तर आम्ही सगळे मिळून गणपतीचं डेकोरेशन पूर्ण करणार आहे.
आणि आता 60% नेहाच्या हिशोबानं बोलते, 60% तयार झालेला आहे. दादा, आता किती वाजेपर्यंत होणार पूर्ण?
हा, ठेवला, ठेवला.
बोल. 4, सकाळी 4 पर्यंत आता डेकोरेशन चालू होणार आहे. आता कॉफी प्यायची सगळ्यांनी. ए, कॉफी पिणार? ही गरम पाणी पिणार.
ओके, हे एकावर एक चिटकवायचे दीदी.
किती लोक डेकोरेशनला आहेत ते कळलं पाहिजे.
गणपती बाप्पा चंपी बाबा नाही ड्रेस घालून झोपले. टंपी बाबा काय केलं तो?
त्यांना नाव नाव घालायचं.
यांनी नाव नाव केलं तो कसं?
आता काय माहिती, डाडूला आणि मम्माला विचार.
असं टप्पल मग गणपती बाप्पाला बाहेर बसायचं.
हो, ए टपात बसून त्यांना नाव घालायचंय, गिरीशाने सांगितलंय.
ओके ओके, टपात बसून.
सकाळी सकाळी पूजेची तयारी आहे म्हणून इकडे मी दिवे घेऊन बसले. इथे वाती करायचे आहेत. गुंडूनी इथे नको म्हटलं तरी कुंकू काढून ठेवलेलं आहे. आणि काय बोलते का, काय बोलते? 3:30 वाजलेले आहेत आणि बाप्पांची पूजा करण्यासाठी गुरव काका येणार आहेत आणि सगळी मी तयारी करून ठेवलेली आहे. म्हणजे दोन्ही पण घेऊन, हा, घेऊन कंटाळली. हा, घेऊन. Thank you. एक एक करत सर्व काम सांगितलं बाबूला. नाही मग बाबू कसा फुगलाय, त्याला काम पडलं ना. हो, दुर्वाची कंठी मस्त आहे. अशी बाप्पांची पूजेची तयारी करून घेतलेली आहे.
ह्या आतल्या पट्ट्या झाल्या, ह्या दोन बाहेरच्या झाल्या, ही एक साईज.
बघ ना साईज सांग मला, जशी मी मेजर करून काढ. तुम्ही मागे कुठे होत आहे? असू दे, असू दे.
हॅलो.
हे कर की मागे नाही.
गोल्डन कोन. वा, एक्सपेक्टेड. नको बाबू.
त्यांना बड्डेला भेटलेलं ते जाते घेऊन ये जरा.
आले ना स्टिकर वरती.
तो मस्त वाटेल.
मस्त मस्त.
पण
तर त्याच्यावर मस्त आली ना खाली.
बस बस. एक घोडा आण दीदी पांढरा.
इथे तर गणपती बसेल, टेन्शन नाही.
बस.
सगळ्यांनी.
येळकोट येळकोट हा, असा.
जय मल्हार.
सदा आनंदाचा भैरवनाथाचे
येळकोट. चांगलं.
बस.
स्टार्ट.
हम्म.
माझ्या बाप्पांवर
काय टोपी.
टोपी नंतर राहू द्या आता.
हो, खिशात आहे.
स्टार्ट. गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती
मोरया. मोरया.
मंगल मूर्ती
मोरया.
मस्त आहे ना?